नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण भन्नाटाची चवीची कुळदाची किंवा हुलग्याची जिलेबी बनवणार आहोत. तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. सर्वात पहिले कुळदाचं पीठ कसं बनवायचं. एक किलो कुळीद असेल तर त्यात पावशेर गहू टाकायचे आणि मिक्स करून दळून आणायचं. तेही नाही जमलं तर दोन वाटी कुळदाचं पीठ घ्यायचं आणि त्यात अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. पण ज्या वाटीने आपण कुळदाचं पीठ मोजतो त्याच वाटीने गव्हाचं पीठ पीठ पण मोजून घ्यायचं. गव्हाचं पीठ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ टाकू आणि मिक्स करून घेऊ. पीठ तर मिक्स झालं. आता त्यासाठी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार लाल मिरच्या टाकायच्या आणि लसूण जास्त टाकायचा. लसूण जास्त टाकल्यामुळे एक जिलेबीला एक वेगळीच चव येते. लसूण जर नसेल तर त्यात लसणाची पात टाकली तरी चालतं. एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि पाणी टाकायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीची पेस्ट करून घ्यायची. आता यातली आपण अर्धी पेस्ट पिठात मिक्स करणार आहोत आणि अर्धी पेस्ट आदनात टाकणार आहोत, म्हणजेच फोडणी देणार आहोत. मिक्स करून घट्टसर गोळा मळून घेऊ. खरं तर जिलेबी ही हिवाळ्यात खाल्ली जाते, पण आमच्याकडे उलटं होतं. आमच्याकडे ही उन्हाळ्यात केली जाते. त्यामागचं कारणही आहे की शेत शेतीतले कामे कमी असतात आणि उन्हाळ्यात कालवणाला काही नसतं. तर एकदा जर जिलेबी केली तर त्यात दोन टायमाचं होतं. आम्ही मुद्दामून जास्तीची जिलेबी बनवतो, कारण दुसऱ्या दिवशीची शिळी जिलेबी तव्यावरती तेल टाकून गरम केल्यानंतर त्या जिलेबीला एक वेगळीच चव येते. कुळदाच्या पिठामध्ये गहू का टाकायचा, तर त्यात नुसते जर कुळीद असले तर जिलेबी उग्र लागते आणि लवकर शिजत नाही, म्हणून गहू टाकायचा. जिलेबी चविष्ट बनते आणि लवकर जिलेबी शिजते. पीठ भिजून झालं. पीठ भिजेपर्यंत आपण जिलेबीला आदन ठेवू. तेल टाकून घेऊ. मी ते दोन वगैरे तेल वापरते. तेल गरम झाल्यावर जिऱ्याची फोडणी देऊ. एक चमचा जिरे टाकायचे आणि खमंग अशी फोडणी द्यायची. मिरची टाकून घेऊ. मिरची चांगली तळून घ्यायची.
पाणी टाकू आपण. साधारणतः एक लिटर पाणी घेतलं आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण पिठात सुद्धा मीठ टाकलंय तर बेताचंच मीठ टाकायचं. आदनाला उकळी येईपर्यंत जिलेबी वळून घेऊ. तुम्हाला जर हातावर वळता येत असेल तर हातावर वळायची, नाहीतर आपलं सोपं पोळपाटावर वळून घ्यायची. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. जिलेबी वळताना ना <clears throat> बारीक वळायची, म्हणजे ती लवकर शिजते आणि चवीला देखील छान लागते. कुळथाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स, ते पीठ घ्यायचं आणि असं गोळ्याला लावून घ्यायचं आणि बारीक जिलेबी वळून घ्यायची. अशा पद्धतीची वळून घ्यायची. सर्व पिठाची अशी जिलेबी वळून घ्यायची. अजून एक तुम्हाला मी वळून दाखवते. छोटासाच गोळा घ्यायचा आणि पातळ वळून घ्यायची. जिलेबी <clears throat> तुटू नये म्हणून काय करायचं, पिठाचा गोळा ना जास्त घट्टसर नाही मळायचा किंवा जास्त पातळसर नाही करायचा, मध्यम ठेवायचा. अशा पद्धतीची वळून घ्यायची. आपण ज्या मिरच्या वापरल्या ना तर त्या ओल्या होत्या. तुम्हाला तुमच्याकडे जर सुक्या मिरच्या असतील असतील तर त्या सुद्धा वापरल्या तरी चालतील. आदनाला पण खळखळून उकळी आली आणि जिलेबी पण वळून झाली. आता त्यात जिलेबी सोडू. पिठाचा लहानसा गोळा ठेवला, त्यात कोमट पाणी टाकायचं आणि गोळा वितळून घ्यायचा. जिलेबी शिजत आल्यानंतर त्यात टाकून द्यायचं. त्याने जिलेबीला एक घट्टसर रस्सा होतो. पळीने करताना ना ह्या साईडने नाही करायचं, ह्या साईडने करायचं आणि जिलेबी अशी हलवून घ्यायची. आणि मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की जिलेबीमध्ये गव्हाचं पीठ का वापरायचं, तर आपण जर नुसती कुळथाची जिलेबी केली तर त्यात त्यात लवकर कुटका पडतो, म्हणजे खूप बारीक बारीक कुटके होतात. त्यात जर गव्हाचं पीठ टाकलं ना तर जास्त कुटके नाही होत. जिलेबी शिजत आली तर आता हे पिठाचं पाणी टाकून देऊ. अजून थोडंसं त्यात गरम पाणी टाकू.
ताट पण धुवून होईल आणि रस्सा पण होईल. जिलेबी बनवण्यासाठी पूर्ण एक ते सव्वा तास लागतो, फार पीठ भिजेपासून तर वळून तसे ती शिजेपर्यंत. तर जिलेबी शिजलेली कसं ओळखायचं, तिला थोडासा कडकपणा येतो आणि तिचा रंग बदलतो. तर आपली जिलेबी पूर्णपणे शिजून झाली, त्यात थोडीशी कोथिंबीर टाकू. जिलेबीला आमच्याकडे शेंगोळे पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा, जिलेबी नक्की करून बघा बरं का, आणि कसं झाली ते पण सांगा. अशा प्रकारे आपली कुळदाची जिलेबी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. <clears throat> धन्यवाद.